मुर्दाबाद, मुर्दाबाद, आज अनेक वृत्तपत्रामध्ये, व्हॉट्सअपवरती बातम्या येत आहेत, तीनशे सत्तर कलम रद्द करावे, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं. परंतु आज परिस्थिती काय? मागील दोन वर्षामध्ये पर्यटक त्या ठिकाणी जात आहेत, परंतु काश्मीरी नागरिकांना जर विचारलं तर काश्मीरमध्ये आजही भीतीचं वातावरण आहे. या अतिरेक्यांना गोळ्या घाला, पाक व्याप्त काश्मीर भारताकडे आणा.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात अनेक निष्पाप भारतीय नागरिक व पर्यटकांचा बळी गेला. या निंदनीय घटनेचा तीव्र निषेध करत आणि हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज जोगेश्वरी पूर्व येथे शिवसेनेच्या वतीनं श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत शिवसेना नेते व आमदार सुनील प्रभू, युवासेना सचिव अमोल कीर्तीकर, आमदार अनंत नर तसेच महिला विभाग संघटक शालिनी सावंत प्रमुख उपस्थित होते. जोगेश्वरी स्टेशनच्या पूर्व भागात सायंकाळी पाच वाजता पार पडलेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं शिवसैनिक, स्थानिक नागरिक आणि महिला सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमादरम्यान उपस्थित नेत्यांनी या घटनेचा निषेध करत केंद्र सरकारनं दहशतवादाला कडवे उत्तर द्यावे अशी मागणी केली आहे. दरम्यान बातमीचा आम्ही आढावा घेतलाय, पाहूयात.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. बंधू आणि भगिनीनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात जे भारतीय नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर पहलगाम येथील भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी भागाभागामध्ये अशा पद्धतीचे निषेध आंदोलन होत आहेत. आज अनेक वृत्तपत्रामध्ये, व्हॉट्सअपवरती बातम्या येत आहेत की देशाची सुरक्षा इतकी मजबूत आहे, तीनशे सत्तर कलम रद्द करावे, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं. तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षाचा पाठिंबा देखील दिला. अनेक वेळा तीनशे सत्तर कलम रद्द करावं म्हणून शिवसैनिकांनी आंदोलन देखील केलं होतं आणि तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर काश्मीरमध्ये शांतता नांदेल, काश्मीरमध्ये पर्यटक सहजगत्या जातील, काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे, त्याचा आनंद भारतातला कुठचाही नागरिक जाऊन घेऊ शकेल, अशा पद्धतीचं वातावरण या काश्मीरमध्ये निर्माण होईल असं केंद्र सरकारने त्यावेळेला सांगितलं होतं. परंतु आज परिस्थिती काय?
मागील दोन वर्षामध्ये पर्यटक त्या ठिकाणी जात आहेत, परंतु काश्मीरी नागरिकांना जर विचारलं तर काश्मीरमध्ये आजही भीतीचं वातावरण. या अतिरेक्यांना गोळ्या घाला, फासावर लटकवा आणि पाक व्याप्त काश्मीर भारताकडे आणा, अशी आमची मागणी आहे आणि म्हणून आम्ही आज निषेध करतो.